फ्रेंड्स, Bhartee paatil चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं आज स्वागत आहे. आज आपण आयुर्वेदिक साबण घरच्या घरी साबण बनवणार आहोत. तर तो पण आपण लिंबाचा पाला वापरून आणि कोरफड वापरून असा मस्त आपला घरच्या घरी असा मस्त साबण तयार करणार आहोत. आता बाजारात ही अशी साबण घ्यायला गेले तर खूप महाग येतात आणि शिवाय त्याच्यात केमिकलचं प्रमाण भरपूर असतं, मग त्याचे साईड इफेक्टही होतात. तर मग आपण आज घरच्या घरी मस्त असा हा आयुर्वेदिक साबण आपण घरी बनवणार आहोत, तो पण एकदम सोप्या पद्धतीने. तर त्यासाठी मी कोरफड घेतलेलं आहे. ते कोरफडचं पान अगोदर आपण घरी बऱ्याच यांच्या घरी झाडं असतातच, मग एक पान घेतलेलं आहे, ते अगोदर तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. कारण काय होतं त्याच्यातून आहे ना असा पिवळसर गर आहे ना जो बाहेर येतो आणि मग त्याच्याने साईड इफेक्ट होऊ शकते बऱ्याचशांना, मग ॲलर्जी होते त्या पिवळ्या गराने. तर तो स्वच्छ धुवून घ्यायचा अगोदर ते पान आणि नंतर मग आपल्याला त्याचे असे बारीक तुकडे करून घ्यायचे. तर असे सगळे असे त्याचे पूर्ण पानाचे असे तुकडे करून घ्यायचे बारीक असे, जेवढे करता येईल आपल्याला तेवढे असे मस्त करून घ्यायचे. आणि नंतर मग जो लिंबाचा पाला घेतलेला आहे आपण, तर त्याचं तो पण आपण चार ते पाच पाण्याने चांगला स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आणि नंतर मग असे त्याचे पानं ओरबडून असे काढून घ्यायचे आपल्याला. तर जवळजवळ तो दहा ते बारा असे ते पानं घेतलेले मोठे मोठे. तर मग पूर्ण यांचे आपल्याला या अशा पाला काढून घ्यायचा आहे सगळा. तर हा साबण तुम्ही मस्त घरच्या घरी बनवू शकतो. तर बऱ्याच वेळा ज्यांना घाम जास्त येतो किंवा ज्या यंग मुली आहे तर त्यांच्या चेहऱ्यावर पिंपल्स वगैरे येतात, मग तुम्ही हे फेसवॉश वापरा, डॉक्टरांची ट्रीटमेंट घ्या. तर हा साबण जर बनवला तुम्ही घरच्या घरी आणि रोज जर वापरला तर त्यांच्या चेहऱ्यावरचे पिंपल्स हे आरामात चालले जातात मस्त आणि काळे डागही चेहऱ्याला राहत नाही. तर कारण पिंपल्सचे डाग आहे ना बऱ्याचशांच्या चेहऱ्यावर राहूनच जातात. तर मग ह्या जर अशा पद्धतीने तुम्ही जर घरी साबण बनवला तर त्याचे डाग चाललेच जातात. आता हे सगळं मिक्सरमध्ये आपण टाकून घेतले मिक्सरच्या भांड्यात आणि पाणी न टाकता आपल्याला त्याची बारीक अशी पेस्ट तयार करायची. आता तुम्ही बघू शकता एकदम अशी फाईन अशी पेस्ट आपली ही याची तयार झालेली मस्त. तर मग आता ही साईडला ठेवू आपण आणि एक कॉटनचा कपडा घ्यायचा आहे, जेवढा असं पातळी घेता येईल तेवढा सुती कपडा घ्यायचा आहे आणि एक वाटी घ्यायची. तर मग आता कॉटनचा कपडा आपल्याला त्याच्यावर टाकून घेऊ आणि ही पेस्ट आपल्याला त्याच्यात ओतून घ्यायची त्या कपड्यामध्ये. अशा पद्धतीने पूर्ण टाकून घ्यायची आहे आणि किंचित आपल्याला त्याच्यात चमच्याभरच पाणी टाकायचे. जे पोह्यांचा चमचा असतो ना तर तो पोह्यांचा चमच्याभरच आपल्याला त्याच्यात पाणी टाकायचं आहे आणि नंतर मग ते पाणी पुन्हा आपल्याला याच्यात टाकून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि नंतर मग तो कपडा आपल्याला जेवढा हाताने पिळता येईल ना तेवढा पिळून घ्यायचा आहे, चांगला असा पिळून घ्यायचा आहे. आता याच्यात जर तुम्हाला तुळशी टाकायची असली ना तर तुम्ही तुळशी पण टाकू शकता. तुळशीने पण एकदम हर्बल आणि आयुर्वेदिक अशी असते का तिच्याने म्हणजे पिंपल्स वगैरे पण जातात, चेहऱ्याचे काळे डागही जातात. तर सगळ्यांनाच माहिती का तुळशीचा उपयोग कशा कशासाठी केला जातो. तर ते अशा पद्धतीने पण आपण जे घरगुती आहे आपल्याकडे आवश्यक असेल, जे आपल्या घरी असेल अवेलेबल असेल ते तुम्ही त्याच्यात त्या साबणात वापरू शकता. तर अशा पद्धतीने दाबून दाबून आपल्या त्याच्यातला पूर्ण रस हा काढून घ्यायचा आहे.
आता जेवढं तुम्हाला कपड्यांनी पिळता येईल, सुती कॉटनचा कपडा घेतला ना म्हणजे व्यवस्थित असा त्याचा रस बाहेर येऊन जाईल. आता बघू शकता तेवढी वाटीभर, अर्धी वाटीभर आपला रस हा तयार झालेला आहे व्यवस्थित. मग हा जो चोथा उरतो ना तो तुम्ही त्याच्यात मुलतानी मातीच्या फेस पॅकमध्ये तुम्ही लावू शकता. मुलतानी मातीमध्ये मिक्स करून फेस पॅक म्हणून चेहऱ्याला लावू शकते. दहा मिनटं लावून ठेवायचे, धुवून टाकायचं आहे. मस्त असा ग्लो पण येतो त्याच्याने चेहऱ्याला. मग आता याच्यात आपण हळद टाकलेली आहे. आता तुम्हाला पाहिजे तुम्ही हळद टाकू शकता, नाही तर मग नाही टाकली तरी चालेल. आणि विटॅमिन ईच्या कॅप्सूल घेतलेल्या. आता जर तुमची स्किन तेलकट असेल, तुमची त्वचा जर तेलकट असेल ना तर मग तुम्ही विटॅमिन ईच्या कॅप्सूल टाकू नका. आणि जर तुमची त्वचा कोरडी असेल, ड्राय असेल स्किन, तर मग तुम्ही अवश्य त्याच्यात व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूल टाका. आता आमच्या घरात आहे ना, आमच्या सगळ्यांची स्किन आहे ना जरा कोरडी आहे, म्हणजे ड्राय स्किन आहे, मग त्याच्यासाठी आम्ही व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूल टाकलेल्या आहे. काही खोबरेल तेल टाकलेलं आहे मी थोडंसं, जे आपण केसांना लावतो तेच खोबरेल तेल, ते एक चमच्यावर एक दीड चमचा त्याच्यात मी ते टाकलेलं आहे. मग तुमची जर स्किन तेलकट असेल ना, त्वचा तेलकट असेल तर तुम्ही त्याच्यात ते अजिबात टाकू नका, तेलाचा वापर अजिबात करू नका. आता हे सगळं मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यासाठी आपल्याला सोप बेस घ्यायचा. आता हा सोप बेस कुठं भेटतो तर तो ऑनलाईन तुम्हाला कुठेही भेटून जातो. तर मग आता हा मी अर्धा किलोचा मागवलेला होता, जवळजवळ दीडशे ते दोनशे रुपयात आपला आरामात येऊन जातो हा अर्धा किलो सोप बेस. मग याच्यातला आपल्याला अर्धा वापरायचा, म्हणजे कमीत कमी पाव पाव किलो येईल असा एवढा वापरायचा आहे आपल्याला हा. तर मी हा अर्धा सोप बेस याच्यासाठी घेणार आहे. तर मग याचे आपल्याला काय करायचे, बारीक तुकडे करायचे. आणि घेताना ऑनलाईन जेव्हा तुम्ही हा सोप बेस घेताना तर ग्लिसरीनवाला अजिबात घेऊ नका, कारण मग तो नंतर आहे ना त्याचा साबण तयार होत नाही. कारण आपण आता याच्यात नंतर तेल टाकलेलं आहे, विटॅमिन ईच्या कॅप्सूल टाकलेल्या आहे, आणि शिवाय आपण जे हर्बल वगैरे साबण जे आयुर्वेदिक मिश्रण त्याच्यात टाकतो ना, तर मग त्याच्याने काय होतं, तो साबण आहे ना असा व्यवस्थित सेट होत नाही. तर मग शक्यतो घेताना तो सोप बेस बिना ग्लिसरीनचाच घ्या. तर आता ह्या असा सगळा आपला हा सोप बेस कापून झालेला आहे. मग तो एका भांड्यात टाकून घ्यायचा आहे आपल्याला. आणि त्याच्या अगोदरच मी गॅसवर एक पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यात गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. मग आता हे आपल्याला जे आता हे पाणी गरम झालेलं आहे, मग त्याच्यातच हा सोप बेस आपल्याला वितळायला ठेवायचा आहे. त्याच्या खाली आपलं पाणी आहे, गरम पाणी झालेलं, मग कमीत कमी पाच मिनटं त्याला लागतात उकळायला. मग आता हे बघू शकता ते असं वितळता येते. मग चमच्याने आपल्याला हळूहळू हलवून सगळं असं हे वितळून घ्यायचं आहे. हा सोप बेस आपल्याला असं व्यवस्थित अशा पद्धतीने वितळून घ्यायचं आहे. मग आता हा वितळून झालेला आहे. मग नंतर जे आपण मिश्रण तयार करून ठेवलेलं आहे, लिंबाच्या पाल्याचं कोरफड, हळद, व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूल आणि खोबरेल तेल, हे सगळं त्याच्यात टाकून घ्यायचं आहे. आता हळद टाकल्यामुळे काय होतं, ते साबणाच्या संपर्कात आली का म्हणजे ते हळदीचा रंग लालच होतो. हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. साध्या कपड्यांना जरी हळदीचे डाग पडले ना, आपण ते धुताना त्याच्यावर साबण लावला तर थोडंसं ती लालसर होतात ते डाग.
मग त्याच्याने याच्यात मी हळद टाकल्यामुळे हा थोडासा याचा रंग लालसर आलेला आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही हिरवा रंग पाहिजे असेल तर तुम्ही हळद स्किप करू शकता, म्हणजे हळद नाही टाकली तरी चालेल. मग तुमचे जे साबण बनवाल ना त्याचा असा हिरवा रंग येईल. मग आता हे पंधरा मिनटं तरी आपल्याला हे शिजू द्यायचं आहे, ते गरम पाण्यातच आपल्याला उकळू द्यायचं आहे चांगलं. आणि नंतर मग आपल्याला याच्यात आता जे मोल्ड आहे हे अशी मोल्ड साचे घेतलेले, हे पण ऑनलाईनच मागवलेले आहे, त्या स सोप बेससोबतच मला ते दोनशे रुपयात भेटलेले होते. मग तुम्हाला पाहिजे असले तर तुम्ही तुमच्याकडे जर हे नसेल ना तर तुम्ही जे श्रीखंडाचे डबे येतात प्लास्टिकचे किंवा प्लास्टिकच्या वाट्या राहतात घरामध्ये, त्याच्यातही तुम्ही असं साबण तयार करू शकता. मग हे गरम गरमच थोडंसं थंड होऊ द्यायचे दोन मिनटं आणि नंतर मग आपल्याला हे याच्यात ओतून घ्यायचे सेट होण्यासाठी. आता हे बघू शकता तुम्ही सगळं हे मिश्रण मी याच्यात ओतून घेतले तर जवळजवळ चार साबण आपले हे तयार होतात ते. याला कमीत कमी चार तास आपल्याला सेट होऊ द्यायचं, असंच असं चार तास आपल्याला हे राहू द्यायचे. म्हणजे मग ते चांगले असे थंड झाले का मग आपण आरामात ते साबण काढू शकतो. आता थंड झाल्यानंतर हे चार तास थंड व्हायला तसेच ठेवल्यानंतर मग तुम्ही बघू शकता चार तासानंतर आपले हे साबण कसे तयार होतात ते. आता थंड झाल्यावर मी तुम्हाला दाखवते, बघू शकता असे आरामात आपले हे साबण निघताय, एकदम छान असे मस्त शेप आलेला आहे, त्यांना छान असा आकार आलेला आहे आणि असे चार शेपमध्ये आपले हे साबण तयार झालेले. तुम्हाला काढून दाखवते एक एक करून. तसं मस्त आपले हे साबण सगळे तयार झालेले. तर अशा पद्धतीने तुम्ही असे घरच्या घरी असे आयुर्वेदिक साबण जे हर्बल साबण आहे ते तुम्ही करू शकता. तुम्हाला पाहिजे तर त्याला सेंट पाहिजे असलं तर त्याच्यात अत्तरचाही वापर करू शकता, पण माझ्या हिशोबाने तरी न केलेलाच बरा, कारण आयुर्वेदिक ते आयुर्वेदिक राहतात. असे मस्त आपला हा आयुर्वेदिक साबण तयार झालेला आहे. आता तुम्हाला दाखवून श-, त्याच्याने हात धुवून दाखवते मी कसे तयार होतो, कसा फेस होतो, कारण आपण याच्यात सोप बेस कमी वापरलेला आहे. जे बाजारात साबण येतं ना त्याच्यात सोप बेसचं प्रमाण जास्त असतं, त्याच्यामुळे त्यांचा फेस जास्त होतो, पण मग ते त्वचेला आपल्या कोरडी करतात, हार्श राहतात, ते कडक होते आपल्या त्याच्याने स्किन आपली. मग याच्याने सोप बेस आपल्या याच्यात कमी आहे, त्याच्यामुळे याचा फेस जास्त होत नाही, कमीच फेस होतो, पण मग स्किन एकदम छान होते, सॉफ्ट होते अशी. आणि शिवायचे जे स्किनवरचे डाग आहे, काळे डाग, मुरूम, पुळ्या हे सगळं त्याच्याने चालले जातात. तसा मस्त आपला हा साबण तयार झाला आहे. तर फ्रेंड्स, ही साबणाची रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि हा सोप बेस एकदा तरी जो आपण मी बनवून दाखवलाय तुम्हाला हर्बल साबण ॲलोवेरा नीम, तर तो एकदा तरी तुम्ही नक्की घरी घरच्या घरी ट्राय करून बघा. तर बघू शकता तुम्ही लगेच या हाताला, इकडच्या हाताला मी, अं, लावलेला, तर तुमच्या लगेच त्या हातात तुम्हाला फरक जाणवत असेल. तर असे हात तुम्ही महिनाभर वापरला ना तर तुमच्या चेहऱ्यामध्ये तुम्हाला आरामात लगेच फरक जाणवेल. तर असे मस्त आपले हे आयुर्वेदिक सोप तयार झाले आहे. तर नक्की ट्राय करून बघा. तोपर्यंत भेटू अशाच एखादा नवनवीन व्हिडिओमध्ये. तर असेच हे व्हिडिओ बघत राहा, लाईक करत राहा, शेअर करत राहा. धन्यवाद.